नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकासाठी एक मोठी आनंदाची बातमी, सरकारने केली मोठी घोषणा, जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर व्हिडिओला पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र याचबरोबर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या आयोगाचा लाभ मिळणार नाही अशा चर्चा सुरू झाल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. आता यावर अर्थमंत्री यांनी राज्यसभेत स्पष्टीकरण देताना या चर्चांना पूर्णविराम दिलेला आहे. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी. मित्रांनो, सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू आहे, जो जानेवारी दोन हजार सोळा पासून अंमलात आला होता. याची मुदत डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये संपत आहे. यामुळे केंद्रातील मोदी सरकारने सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली. या नवीन आयोगाच्या शिफारशी संभवतः दोन हजार सव्वीस किंवा सत्तावीस मध्ये सादर केल्या जाऊ शकतात, परंतु त्याची अंमलबजावणी ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. मात्र याच दरम्यान अशी चर्चा सुरू झाली की जे कर्मचारी किंवा पेन्शनधारक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त झाले आहे त्यांना आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यांपासून वंचित ठेवले जाईल. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा करण्यात आला होता की वित्त विधेयक दोन हजार पंचवीस मधील केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियमातील बदलांद्वारे सरकार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी आणि नंतर सेवानिवृत्त होणाऱ्या फर होणाऱ्यामध्ये फरक निर्माण करत आहे. आठवा वेतन आयोगामुळे सरकारवर पडणाऱ्या अंदाजे एक लाख कोटी रुपयांच्या आर्थिक बोजामुळे हा बदल केला जात असल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली होती. सर्वांना लाभ मिळणार. मित्रांनो, वाढत्या चिंता आणि चर्चेच्या पार्श्वभूमीवर अर्थमंत्र्यांनी राज्यसभेत यावर अधिकृत स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आठ वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही. हा केवळ अफवा आहे. ह्या चर्चा साफ खोटे आहेत. अर्थमंत्र्यांनी सांगितले की अलीकडेच पेन्शनच्या नियमामध्ये करण्यात आलेले बदल हे केवळ विद्यमान धोरणांची पडताळणी करण्यासाठी होते. त्याद्वारे कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या किंवा पेन्शनधारकांच्या लाभामध्ये बदल करण्याचा कोणताही उद्देश नव्हता. कोणत्याही कर्मचाऱ्याच्या किंवा पेन्शनधारकांच्या फायद्यामध्ये कोणताही बदल करण्याचा प्रयत्न नाही. त्यामुळे निवृत्तीच्या तारखेनुसार कोणताही भेदभाव केला जाणार नाही आणि आठव्या वेतन आयोगाचे लाभ सर्व नियमानुसार सर्व पात्र कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळतील, हे या स्पष्टीकरणामुळे निश्चित झाले आहे. तर पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.